हॅलो नमस्कार, welcome back to my channel. सहा महिन्यांपर्यंत बाळांना त्यांचे पोषण फक्त आईच्या दुधापासूनच मिळते. यानंतर बाळाला घन आहार देणं सुरू केले जाते. आपल्या मुलांना कोणत्या गोष्टी खायला द्याव्यात याबाबत अनेक महिलांच्या आईंच्या मनात संभ्रम असतोच. अशा परिस्थितीत जाणून घ्या सहा महिन्यानंतर बाळाला कोणते पदार्थ तुम्ही खाऊ घालू शकतात. तुम्हाला सुद्धा ही गोष्ट माहीत असेलच की बाळ जन्माला आल्यावर त्याला लगेच ठोस आहार देता येत नाही. यासाठी किमान सहा महिन्यांची आपल्याला वाट पाहावी लागत असते. पहिले सहा महिने बाळ हे आईच्याच दुधावर अवलंबून असते. याचे कारण म्हणजे नवजात बाळाला पचनशक्ती कमकुवत असते आणि या स्थितीत केवळ आईचेच दूध त्याला पचत असते. बाळ एकदा का सहा महिन्यांचे झाले की तुम्ही त्याला हळूहळू ठोस पदार्थ खायला घालू शकता. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया. सहा महिन्यांच्या बाळाचा आहार हा त्यांच्या वाढीसोबत वाढू लागतो. त्यांना दात आल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या गोष्टी खाता येतात. साधारण या महिन्यापर्यंत बाळांना आहारात वेगवेगळ्या चवी असाव्यात असे वाटू लागते. त्यामुळे तुम्ही आहारात काही गोष्टी अगदी बिनधास्त समाविष्ट करू शकतात. नंबर एक, भाताची पेज. भाताची पेज ही कधीही आणि कोणत्याही वयासाठी चांगली असते. लहान बाळांना मऊ भाताची पेज तर फारच आवडते. यामध्ये मीठ असल्यामुळे आणि तांदूळाची चव असल्यामुळे ना ही भाताची पेज पोटभरीची आणि अधिक चविष्ट लागते. भाताची पेज करण्यासाठी खास उकडे तांदूळ मिळतात. ते स्वच्छ धुवून पाणी आणि मीठ घालून चांगल्या मऊ होईपर्यंत त्याच्या शिट्ट्या काढा. भात छान मऊ झाल्यानंतर तुम्ही ती भाताची पेज बाळांना द्या. त्यामध्ये पाणी जास्त असेल तर ते मिठाचे पाणी बाळांना फार आवडते. त्यासोबत भातही खाल्ला जातो. नंबर दोन, खिमटी. मिश्र डाळींची खिमटी हा प्रकार खूप जण लहान बाळांसाठी घरीच करतात. मीही घरी करते. वेगवेगळ्या डाळी भाजून त्याची पावडर केली जाते. ही खिमटी शिजवून त्यावर तूप घालावे. तूप अगदीच पौष्टिक असते. खिमटी ही बाळाला आवडेल त्यानुसार पातळ किंवा थोडीशी घट्टसर करावी, त्यामुळे त्यांना खाणे बरे पडते. लहान बाळांना खिमटी हा पूरक असा आहार आहे, तो त्यांना चांगलाच आवडतो. यामध्ये मूग डाळ, मसूर डाळ, तूर डाळ, ड्रायफ्रूट्स यांचा समावेश नक्की असतो. त्यामुळे हे खाणे अधिकच पौष्टिक असते. आणि या ज्या पण काही मी तुम्हाला रेसिपी सांगते आहे त्यांचे ऑलरेडी व्हिडिओज चॅनलवर अपलोडेड आहे, तर नक्की चेकआउट करा. नंबर तीन आहे पातळ खिचडी. खिचडी ही भात आणि डाळीपासून बनवलेली अत्यंत पौष्टिक अशी डिश आहे आणि सोपी पण आहे. यामुळे बाळाचे पोट छान भरते. बाळासाठी खिचडी करताना त्यामध्ये फार काही तर घालता येत नाही. तांदूळ आणि डाळ भिजत घाला. तांदूळाच्या तुलनेत डाळ जास्त असलेली बरी, जेणेकरून खिचडी मऊसूत होते. त्यामुळे बाळाला जास्तीत जास्त डाळ जाते. रोजच्या प्रमाणे कुकरला खिचडी लावून ती जास्तीत जास्त शिजवा. या खिचडीत तुम्ही बटाटा किंवा काही भाज्या घातल्या तरी चालू शकेल. ही सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोडेड आहे, नक्की चेकआउट करा. नंबर चार, किसलेले किंवा बारीक केलेली फळं. किसलेली आणि बारीक केलेली फळं ही देखील सहा महिने पूर्ण झालेल्या बाळांना तुम्ही नक्कीच देऊ शकता. पण ही फळं सॉफ्ट असायला हवी. या वयात मुलांना दात असले तरी देखील त्यांना खूप काही खाता येत नाही, चावता येत नाही. त्यामुळे केळी, आंबा किंवा कलिंगड, सफरचंद, पेर अशी फळं थोडी किसून दिली तरी चालू शकतात.
नंबर पाच, मासे मीन्स फिश. जर तुम्ही मांसाहार खाणारे असाल तर बाळांना मासे फ्राय देण्यासही हरकत नाही. पापलेट किंवा काटे नसलेले मासे फक्त मीठ, हळद आणि थोडंसं नॉर्मली तिखट घालून तुम्ही हे मासे फ्राय करा. हा मासा अगदी थोडासा त्या त्यांच्या खिचडीमध्ये घालून त्यांना द्या. लहान बाळ फ्राय मासा पूर्ण खाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना आधी एखादा तुकडा देण्यापासूनच सुरुवात करा. हे नक्की लक्षात ठेवा, त्याच्यानंतरच ट्राय करा. नंबर सहा, उकडलेले अंड. माशांच्या व्यतिरिक्त तुम्ही उकडलेले अंड देखील बाळांना देऊ शकतात. अंड चांगले उकडून द्याला, मोडून अंड्याचा पिवळा बलक आणि पांढरा बलक असे दोन्ही द्या. त्यांच्या खिचडीमध्ये उकडलेले अंडे त्यांना दिले तर चालू शकेल. जर बाळाला याची चव आवडली नसेल तर त्यांना जबरदस्ती खायला देऊ नका, कारण त्यांना जर अनावडती गोष्ट दिली तर ते पुन्हा ते खाणार नाही. तसंच बाळाला देण्याचे अंड्याचं प्रमाणही डॉक्टरांना विचारूनच मग द्या. नंबर सात, उकडलेली रताळी. पोटभरीसाठी आणि चवीसाठी मस्त असा आहार म्हणजे रताळी. बाळांना पिष्टमय पदार्थ अधिक आवडतात. जर त्यांना तुम्ही रताळी थोडीशी उकडून दिली तरी देखील चालू शकते. रताळी उकडल्यानंतर ती तुम्ही खाऊन बघा, जर ती घशात लागत नसतील तरच ती बाळांना द्या, कारण अनेकदा रताळीमुळे घास लागण्याची शक्यता असते, म्हणजे चॉकअप होण्याची शक्यता असते. त्यामुळे रताळी आधी तुम्ही चाखून बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही ते फिंगर फूड म्हणून सुद्धा किंवा खिचडीत टाकून किंवा नॉर्मली असे उकडून जरी दिली तरी सुद्धा बाळ अगदी आवडीने चविष्टपणे खातात. शिजलेल्या भाज्या. भाज्या या कधीही बाळांना देणे चांगलेच, पण बाळांना भाज्या देताना त्यांना फ्लॉवर, ब्रोकोली अशा स्मॅश होतील अशा भाज्या देता येतात, पण त्यांना भाज्या देण्यास काहीच हरकत नाही. पण या भाज्या त्यांच्या पातळ खिचडीमध्ये घाला, म्हणजे त्यांना ते खाता येतील. आपल्या चॅनलवर अगदी सहा महिन्यापासून सगळ्या काही बाळांच्या रेसिपीज मी टाकलेल्या आहेत व्हिडिओजमध्ये, तर तुम्ही नक्की चेकआउट करा आणि सगळेच व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरतील हे मी काळजी घेत असते. आणि जे पण काही मी व्हिडिओमध्ये सांगते तर त्याच्यामागे त्या त्या रेसिपीमध्ये तुम्ही ज्या काही टाकणार आहे त्या कितपत पौष्टिक आहे, त्या हे टाकल्याने काय होईल, याची पौष्टिकता काय, मी हे सगळं तुमच्यासोबत डिटेल शेअर करत असते. आणि आपल्या सगळे प्रीमिक्स वगैरे सुद्धा म्हणतात ना की जे खेमटी वगैरे, ड्रायफ्रूट्स पावडर वगैरे, सिरप, या सगळ्या गोष्टींची मी व्हिडिओज शेअर केलेले आहेत, तर तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुमच्यासाठी खूप मदत होईल. आणि तुम्ही वर्किंग मॉम असाल, तुम्हाला थोडा वेळ कमी देता येत असेल, त्याच्यासाठी इन्स्टंट अशा रेसिपीसुद्धा मी शेअर केलेल्या आहेत. आणि हा सुद्धा हे व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल ठरावा अशी माझी इच्छा आहे. आणि very important part of the video is की मी काही डॉक्टर नाही, पेडियाट्रिशियन नाही, मी एक अनुभवी आई आहे. माझ्या बाळाला मी जे काही आत्तापर्यंत खाऊ घातलेलं आहे ते तिच्यापर्यंत कितपत योग्य आहे नाही आहे हे सगळं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. कोणतं हेल्दी फूड द्यायचं कोणतं नाही, हे सगळे काही छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. म्हणून आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईब एका लाईकने मला खूप सारं मोटिवेशन मिळत असतं आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी ते माझं खूप स्ट्रेंथ बनत असतं. तर मग भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then bye, take care.